त्यावेळेसच्या प्रस्थापितांना टक्कर देणं हे एवढं सोपं होतं?
काम करायचं ठरवल्यानंतर घरापासूनच संघर्ष सुरू झाला, म्हणजे पक्षातच मला संघर्ष करावा लागला.
बरोबर.
संघर्ष करावा लागला, तो संघर्ष मी केला आणि तो संघर्ष करत असतानाचा प्रवास नेत्यांनी पाहिला तत्कालीन, म्हणजे तेव्हा भाऊसाहेब होते आणि मग नंतर भाऊसाहेबांनी संधी दिली. 2017ला मी जिल्हा परिषद लढले. जनतेलाही विश्वास होता की ताईंना जर का विधानसभेत संधी मिळाली तर चांगल्या पद्धतीने त्या काम करू शकतील. ज्यांना वारसा असतो त्यांच्या इथे सगळं म्हणजे त्या व्यक्तीला संघर्ष करण्याची वेळ येत नाही, सगळं काही सेट असतं घरामध्ये, पक्षामध्ये सुद्धा. इथे मला पक्षापासूनच संघर्ष करावा लागला, परंतु सर्वसामान्य जनता मात्र माझ्यासोबत होती. राजकारणामध्ये मी पैसे कमवण्यासाठी आलेली नाही आहे. 2019 ते 22पर्यंतचा काळ संघर्षमय राहिला. बहुमत मिळालेलं असतानाही आपल्या पक्षाला आपल्याला विरोधी पक्षात राहावं लागतं. एवढं अवेअरनेस नाही आहे महिलांमध्ये. त्यांचे जे काही गायनिक प्रॉब्लेम्स असतील त्या ओपनली बोलू शकत नाहीत आणि मग जेव्हा वेळ हातची निघून जाते त्यावेळेला पश्चाताप करण्यामध्ये काहीच आपल्या म्हणजे हाती काहीच राहत नाही.
बरोबर.
आम्ही कॅन्सर स्क्रीनिंगचा कार्यक्रम घेतलेला, त्यानंतर स्क्रीनिंगनंतर कॅन्सर प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिनेशनचा कार्यक्रम घेतलेला आणि खूप खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला.
कधी कधी असं पण पाहतो की विरोधी पक्षातले आमदार जेवढ्या पोटतिडकीने मांडतात सरकारच्या विरोधात पण तसेही प्रश्न तुम्ही मांडताना दिसता.
आपण वास्तव कट्ट्यावरती आहोत, जे वास्तव आहे ते वास्तवाशी धरून शक्यतोवर माझे विषय असतात, त्याच्यामुळे मला वाटते ते बोलण्यात आपोआपच तळमळता येते.
मध्यंतरी तुम्हाला एक धमकीचं लेटर पण आलं होतं. राजकारणामध्ये तुमचा आयडॉल कोण?
की जेवढे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत ते सगळे त्यांचे मानधन शेतकऱ्यांसाठी देतील.
अजूनही असं वाटतं की एक महिला म्हणून विरोध होतो कधी राजकारणात? तुम्हाला मंत्रिपद मिळणार अशी पण चर्चा होती मध्यंतरी.